तरुणांनी राजकारणात यावं असं म्हटलं जातं. राजकारणी मंडळी असं आवाहन सतत करत असतात, पण असं बोलून जेव्हा तरुण राजकारणाकडे वळतात तेव्हा त्यांना खरंच निवडणूक लढवण्याची संधी दिली जाते का? आकडेवारी नेमकं काय सांगते जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला मतदान होणाऱ्या विदर्भातल्या पाच मतदारसंघात एकूण सत्त्याण्णव उमेदवारांपैकी फक्त एकवीस उमेदवार असे आहेत ज्यांचं वय चाळीस वर्षांच्या आत आहे. तिशीतले फक्त सहा उमेदवार आहेत. आता नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, रामटेक या मतदारसंघातल्या आकडेवारीनुसार अंदाज घेऊयात की खरंच राजकारणात असलेल्या तरुणांना निवडणुकीला सामोरं जाऊ दिलं जातं का? सगळ्यात पहिले नागपूर. पंचवीस ते तीस वयोगटातले दोन उमेदवार नागपुरात आहेत. एकतीस ते चाळीस वयोगटातले सहा उमेदवार नागपुरात आहेत. म्हणजे पंचवीस ते चाळीस या वयोगटातले ज्यांना आपण राजकारणातले तरुण मानतो असे फक्त आठ उमेदवार नागपूरमध्ये आहेत. एक्केचाळीस ते पन्नास वयोगटातले आठ उमेदवार, एकावन्न ते साठ वयोगटातले आठ उमेदवार, साठहून अधिक वयोगटातले दोन उमेदवार. इथल्या उमेदवारांचं सरासरी वय हे अठ्ठेचाळीस वर्ष आहे. इथला सर्वात तरुण उमेदवार हा तीस वर्षांचा आहे. सर्वात वयस्कर उमेदवार सत्याहत्तर वर्षांचा आहे. पन्नासच्या आतल्या वयाचे राजकीय पक्षांनी दिलेले उमेदवार आठ आहेत आणि पन्नासच्या आतल्या वयाचे अपक्ष उमेदवार तीन आहेत. त्यानंतर भंडारा गोंदिया, पंचवीस ते तीस वयोगटातला एक उमेदवार आहे. एकतीस ते चाळीस वयोगटातले दोन उमेदवार आहे. म्हणजे पंचवीस ते चाळीस हे जे राजकारणातलं तरुण वय मानलं जातं त्या वयोगटातले तीन फक्त उमेदवार आहेत. एकेचाळीस ते पन्नास वयोगटातले सहा उमेदवार आहेत. एकावन्न ते साठ वयोगटातले सात उमेदवार आहेत. साठहून अधिक वयोगटातले दोन उमेदवार आहेत. इथल्या उमेदवारांचं सरासरी वय हे एकोणपन्नास वर्ष इतकं आहे. सर्वात तरुण उमेदवार सत्तावीस वर्षांचा आहे. सर्वात वयस्कर उमेदवार अडुसष्ट वर्षांचा आहे. पन्नासच्या आतल्या वयाचे राजकीय पक्षांनी दिलेले उमेदवार तीन आहेत आणि पन्नासच्या आतल्या वयाचे अपक्ष उमेदवार सहा आहेत. त्यानंतर गडचिरोली चिमूर, पंचवीस ते तीस वयोगटातला फक्त एक उमेदवार आहे. एकतीस ते चाळीस वयोगटातले तीन उमेदवार आहेत. म्हणजे पंचवीस ते चाळीस हे जे राजकारणातलं तरुण वय मानलं जातं त्या वयातल्या फक्त चार उमेदवारांना निवडणूक लढवता येणार आहे. एकेचाळीस ते पन्नास वयोगटातला एक उमेदवार आहे. एकावन्न ते साठ वयोगटातला एक उमेदवार आहे. साठहून अधिक वयोगटातले चार उमेदवार आहेत. इथल्या उमेदवारांचं सरासरी वय पन्नास आहे. इथला सर्वात तरुण उमेदवार सव्वीस वर्षांचा आहे. सर्वात वयस्कर उमेदवार सदुसष्ट वर्षांचा आहे. पन्नासच्या आतल्या वयाचे राजकीय पक्षाने दिलेले उमेदवार दोन आहेत आणि पन्नासच्या आतल्या वयाचे अपक्ष उमेदवार दोन आहेत. त्यानंतर चंद्रपूर, पंचवीस ते तीस वयोगटात एकही उमेदवार चंद्रपूरमधून निवडणूक लढवणार नाहीये. एकतीस ते चाळीस वयोगटातला फक्त एक उमेदवार आहे. म्हणजे चंद्रपूरचा विचार करता पंचवीस ते चाळीस वयोगटातला फक्त एक उमेदवार आहे जो राजकीय दृष्ट्या तरुण मानला जातो. इथे तरुणांना प्रतिनिधित्वच नाहीये असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर एक्केचाळीस ते पन्नास वयोगटातले चार उमेदवार आहेत, एकावन्न ते साठ वयोगटातले सहा उमेदवार आहेत, साठहून अधिक वयोगटातले चार उमेदवार आहेत. इथल्या उमेदवारांचं सरासरी वय पंचेचाळीस वर्ष आहे. इथला सर्वात तरुण उमेदवार पस्तीस वर्षांचा आहे. सर्वात वयस्कर उमेदवार चौसष्ट वर्षांचा आहे. पन्नासच्या आतल्या वयाचे राजकीय पक्षांनी दिलेले उमेदवार एक आणि पन्नासच्या आतल्या वयाचा अपक्ष उमेदवार चार आहेत. रामटेक रामटेक मतदारसंघातून पंचवीस ते तीस वयोगटातले दोन उमेदवार आहेत, एकतीस ते चाळीस वयोगटातले तीन उमेदवार आहेत. म्हणजे राजकीय दृष्ट्या तरुण मानले जातात असे पाच उमेदवार रामटेक मधून यंदाच्या वेळी निवडणूक लढवताना दिसणार आहेत. एक्केचाळीस ते पन्नास वयोगटातले दहा उमेदवार आहेत, एकावन्न ते साठ वयोगटातले दहा उमेदवार आहेत, साठहून अधिक वयोगटातले तीन उमेदवार आहेत. इथल्या उमेदवारांचं सरासरी वय एकोणपन्नास वर्ष इतकं आहे. इथला सर्वात तरुण उमेदवार तीस वर्षांचा आहे आणि सर्वात वयस्कर उमेदवार एकोणसत्तर वर्षांचा आहे. पन्नासच्या आतल्या वयाचे राजकीय पक्षांनी दिलेले उमेदवार नऊ आहेत आणि पन्नासच्या आतल्या वयाचे अपक्ष उमेदवार सहा आहेत. सो आपण जर का ही सगळी आकडेवारी पाहिली, कुठल्या मतदारसंघामध्ये तरुण म्हणजे पंचवीस ते चाळीस वयोगटातले किती उमेदवार आहेत हे जर का नीट पाहिलं तर मूळ जो प्रश्न आहे की तरुणांनी राजकारणात यावं पण त्यांना निवडणूक लढवून दिली जाते का, या प्रश्नाचं उत्तर तुम्हालाही कळेल. या सगळ्यावरती तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.